ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बे
कनिष्ठ लिपिक यांना लाच मागणारा व्यवस्थापक लाचलुचपत प्रतिबंधक अधिकाऱ्याच्या जाळ्यात. पुसद प्रतिनिधी. येथील आगार व्यवस्थापकाने कनिष्ठ लिपिक यांना शासनाकडून मिळणाऱ्या रजेच्या रोखीकरणाच्या मोबदल्यात लाच मागितली होती. त्या आगार व्यवस्थापकाला पाच हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन पंचेचाळीसच्या दरम्यान आगार व्यवस्थापकाच्याच कार्यालयात रंगेहात पकडले. त्यांच्यावर येथील विश्रामगृहामध्ये अधिकची कारवाई करण्यात आली. सुभाष मारोतराव कनाके, वय वर्ष छप्पन्न असे तक्रारदाराचे नाव आहे. तर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्याने आगार व्यवस्थापक मंगेश पांडे यांना रंगेहात पकडले. प्राप्त माहितीनुसार येथील आगार व्यवस्थापकाच्या कार्यालयामध्ये कनिष्ठ लिपिक पदावर सुभाष कनाके हे कार्यरत आहेत. त्यांना धार्मिक कार्याकरिता शासनाकडून मिळणाऱ्या पंधरा दिवसाच्या रोखी करण्याच्या रजेच्या पैशाची आवश्यकता होती. त्यासाठी कनिष्ठ लिपिकाने रजेचा अर्ज तयार केला व त्याच्यावर पुसदचे आगार व्यवस्थापक मंगेश पांडे यांची मंजुरीकरिता स्वाक्षरी आवश्यक होती. त्यामुळे कनिष्ठ लिपिक यांनी हे दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आगार व्यवस्थापक पांडे यांच्या कॅबिनमध्ये जाऊन भेट घेतली असता त्यांनी कनिष्ठ लिपिक कनाके यांना म्हटले की तुम्हाला पंधरा दिवसाच्या रोखीकरण रजेचे पैसे मंजूर करायचे असेल तर तुमच्या अर्जावर सही करण्यासाठी मला वीस हजार रुपये द्यावे लागतील असे म्हणून लाचेची मागणी केली होती. परंतु आगार व्यवस्थापक यांना वीस हजार रुपये नाहीत अशी विनंती केली होती. आगार व्यवस्थापक पांडे यांना पाच हजार रुपये देऊ शकतो व उर्वरित रक्कम बिल मंजूर झाल्यावर देईल असे म्हटले. त्यावर आगार व्यवस्थापक पांडे यांनी होकार दिला. त्यानंतर पाच हजार रुपये लाचेच्या पहिल्या हप्त्याची मागणी दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आगार व्यवस्थापकाने केली होती. लाचेची मागणी करत असल्याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कनिष्ठ लिपिकाने तक्रार केली होती. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्याने सापळा रचून आगार व्यवस्थापकाच्या कॅबिनमध्येच पाच हजार रुपयांची लाच घेताना अधिकारी रंगेहात पकडले. यामुळे पुसदच्या बसस्थानकामध्ये एकच खळबळ उडाली आहे.